नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपण एखाद्या मार्गावर संपूर्ण आयुष्य वाहून घेतो, तन मन धन अर्पण करून भक्ती करतो, पण तरीही जीवनात शांती मिळत नाही. आपण साधना करतो पण संकट दूर होत नाहीत. हेच घडलं अशोक नामदेवराव शेळके यांच्या जीवनात. जालना जिल्हा, महाराष्ट्रातील रहिवासी असलेले अशोक शेळके हे मोटर रेडिंग, मशिनरी आणि बोरवेल व्यवसाय करत होते. पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्वाध्याय परिवाराशी ते 25 वर्षे जोडले गेले होते. त्रिकाल संध्या, भावफेरी, नामस्मरण यामध्ये त्यांनी आपलं जीवन अर्पण केलं होतं. त्यांना खात्री होती की त्यांनी निवडलेला भक्ती मार्गच खरा आहे. पण 25 वर्षांच्या अखंड भक्तीनंतर त्यांच्या जीवनात काय घडलं? संपत्ती, समाधान, सुख हे सगळं का हरवत गेलं? 30 एकर जमीन होती, पण भक्ती करत असतानाही ती विकावी लागली. जीवनात प्रश्न सुटण्याऐवजी अधिक वाढत गेले. अखेर त्यांनी स्वतःलाच प्रश्न विचारला, देव खरंच आहे का? आणि मग एका निर्णयाने त्यांच्या संपूर्ण जीवनाचा प्रवाह बदलला. एक असा क्षण जिथे त्यांच्या डोळ्यासमोर सत्य उलगडू लागलं. त्या क्षणात काय घडलं? त्यांच्या मनात आणि आयुष्यात काय मोठा बदल झाला? आणि त्यांच्या नशिबात जी हरवलेली संपत्ती होती ती पुन्हा त्यांना कशी मिळाली? चला तर मग ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
दिलीप बाबूराव माने.
आपण कुठून आलात?
कोल्हापूर जिल्हा, पेठ वडगाव.
आपला व्यवसाय काय आहे?
मी बँक ऑफ इंडियामध्ये सिक्युरिटी गार्डचं काम करतो ATMला आणि साईड बिझनेस म्हणून पेंटिंग काम करतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांच्या शरण 3/2/2006ला आलेला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरण येण्याच्या अगोदर माझा परिवार आणि मी गणेशजीची भक्ती करत होतो. मी 13 वर्ष गणेशजीची भक्ती केलेला आहे, ते 14 वर्ष दुर्गाष्टमीची भक्ती केलेला आहे. गणेशजीची भक्ती करत असताना मी या वर्षी गणेश चतुर्थी असायची त्या दिवशी गणपती मी घरामध्ये आणायचा आणि तो गणपती एक वर्ष ठेवून ज्या दिवशी दुसरा गणपती येणार असतो त्याच्या आदल्या दिवशी मी त्याला विसर्जन करत होतो. आणि जे बी भक्तिविधी करायचे लागत होते, दररोज दुर्वा घालणे, आरती करणे, जे जे गणेशजीच्या भक्तीचे जे जे व्यवस्था करायची लागत होती ते प्रामाणिकपणे अति मनापासून करत होतो. आणि दुर्गाष्टमीची भक्ती जी करत होतो मी ते दुर्गाष्टमी आमच्या गल्लीमध्ये एक मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये मी गेल्याशिवाय आरती होत नव्हती. ज्या दिवशी मी आरतीसनं परत येत होतो रस्त्यातून, त्या देवळामध्ये एका भगतमतीच्या म्हणजे एका माईच्या अंगात येत होतं. तिनं मला मधल्या रस्त्यातून बोलवून घेतलं आणि तिनं मला त्या 14 वर्षाच्या भक्तिपथामध्ये तिने एक मानपान म्हणून एक टावेल, टोपी, नारळ दिला आणि मला सांगितलं की भक्ता, तुझी आता ही भक्ती, तुला मोक्षदायक भक्ती प्राप्त करण्याचा तुझा गुरु या विश्वामध्ये आलेला आहे, तू त्याला शरण जा आणि त्याचा शोध घे.
सर, जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराज यांच्या शरणात येण्या अगोदर आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिसाधना आहे ती भक्तिविधी आपण करत होतात, जसे की मंदिरात जाणे, देवीदेवतांची पूजा करणे, त्याचप्रमाणे गणेशोत्सव साजरा करणे, नवरात्र उत्सव साजरा करणे, या भक्तिसाधना आपण करत होतात. तर मला असं विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा जो सद्मार्ग आहे, जी सतभक्ती आहे, ती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
सर जी की माझा एक मित्र होते, त्या मित्रांच्या माध्यमातून संत रामपालजी महाराजांचे लिखित परिभाषा प्रभू पुस्तक माझ्या हातामध्ये पडलं. ते पुस्तक वाचल्यानंतर त्या पुस्तकामधले जे प्रमाण बघितले आणि त्यातून लक्षात आलं की जे आपण आतापर्यंत जे भक्ती करतोय ते देवी देवता आपल्यासनी कुठल्या स्टेपपर्यंत नेऊ शकतात, ते कुठपर्यंत आपल्यासनी मदत करू शकतात किंवा मोक्षप्राप्ती करतात का नाही, हा जेव्हा त्याचा मला त्यातून संदेश मिळाला किंवा त्यातून वाचण्यातून लक्षात आलं की हे देवी देवता फक्त आपल्यासनी सुखप्राप्ती, क्षणिक सुखप्राप्तीपर्यंत देऊ शकतात, त्यांनी मोक्षप्राप्तीचा मार्ग आपल्यापर्यंत देऊ शकत नाहीत. ही जेव्हा शास्त्रानुकूल भक्तीच्या त्या पुस्तकाच्या आधारे मला जेव्हा समजलं त्यावेळी मी त्या पुस्तकाच्या माध्यमातून जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या शरण 2006ला आलेलो आहे मी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे पुस्तक आपण अध्ययन केलं, त्या पुस्तकातलं ज्ञान आपण पडताळून बघितलं आणि आपल्याला असं समजलं की ब्रह्मा विष्णू महेश यांच्या पलीकडे पण काही शक्ती आहे आणि पूर्ण मोक्षाचा मार्ग देणारा हा कोणीतरी दुसराच परमेश्वर आहे. आणि जेव्हा आपल्याला ह्या गोष्टीचा उलगडा झाला त्यानंतर आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर जे त्या दिवसापासून ज्या दिवशी मी संत रामपालजी महाराजांच्याकडून नामदीक्षा घेतली त्याच्या अगोदर मी नशा करत होतो. तंबाखूचं व्यसन होतं. मी 10 वर्षे तंबाखूचं व्यसन केलेलं आहे. ती नशा सुटण्यासाठी, दारूचं व्यसन केलेलं आहे, दारूची नशा सुटण्यासाठी मी अनेक प्रयत्न केले, पण अनेक डॉक्टर्सना दाखवलं, अनेक देवी देवतांना प्रार्थना केली की माझ्या नशा, मला या नशेपासून लुचकायला लागले, मला ताप व्हायला लागला आहे, तरीसुद्धा त्यातून नशामुक्त माझी होत नव्हती. मग ज्या दिवशी मी तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्याकडून मी नामदीक्षा घेतली त्या क्षणापासून 2006पासून जी मी नामदीक्षा घेतली त्या क्षणापासून जे माझं व्यसनमुक्त झालेलं आहे, दारू तंबाखू त्या क्षणापासून आज 13 वर्ष झालं मी त्याला ढोकूनसुद्धा बघितलं नाही, ती इच्छासुद्धा आजपर्यंत त्याची कधी प्रकट झाली नाही. ही रामपालजी महाराजांच्या दयेनं ही माझ्यावरती कृपा झाली, भक्तीचा लाभ झाला. दुसरा लाभ म्हणजे माझ्या मुलाला 5 वर्षाचा असताना त्याला छाती भरण्याचा प्रॉब्लेम कायम येत होता, म्हणजे त्याला प्रत्येक 15 दिवसांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागत होतं. त्या मुलाला संत रामपालजी महाराजांच्याकडून ज्यावेळी नामदीक्षा दिली त्या दिवसापासून त्या मुलाला आजपर्यंत ते छाती भरण्याचा जो त्रास होता तो पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि ते आज मुलगा ते कमीत कमी 13 वर्षाचा आहे, तो पूर्ण क्लिअर आहे आता. आता त्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. तिसरा लाभ म्हणजे माझ्या एक मुलीच्या घशामध्ये श्वासनलिकेमध्ये गाठी झाल्या होत्या. ते 2006 2001ला त्या मुलीचं ऑपरेशन झालं होतं दीनानाथ मंगेशकर पुण्यामध्ये. तिथं त्या डॉक्टरने सांगितलं होतं की ही मुलगी 8 वर्षाची झाल्यानंतर 8 ते 12 वर्षाची होईपर्यंत तिला पुन्हा त्या गाठी उत्पन्न होणार. त्या डॉक्टरनं सांगितल्याप्रमाणे 8-9 वर्षाची मुलगी चालू झाली, त्या पुन्हा गाठी त्या तिच्या घशामध्ये झाल्या. मग मी नामदीक्षा 2006ला घेतलेली. 2 वर्षानंतर ती मुलगी 9 वर्षाची झाली. 9 वर्षाची झाल्यानंतर पुन्हा डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे तिला गाठी झाल्या. मग गाठी झाल्यानंतर तिला पुन्हा तो त्रास झाला, जो एक 2001मध्ये ती जेव्हा 1.5 वर्षाची होती तो त्रास होता, तो पुन्हा त्रास झाला, मग चालू झाला. मग ते ऑपरेशन, तिचं ऑपरेशन करायचं ठरलं होतं. मग डॉक्टरला चेकअप केलं. चेकअप केल्यानंतर डॉक्टरने सांगितलं की तिच्या गाठीमध्ये पुन्हा घशामध्ये पुन्हा गाठी झालेल्या आहेत आणि तिचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. मग मी त्या डॉक्टरना प्रार्थना केली की तुम्ही तपासून बघा, जर ऑपरेशन करायला लागत असेल तर करूया. मग त्यानं तपासलं. तपासल्यानंतर त्यानं पुन्हा सांगितलं की गाठी झालेल्या आहेत. मग गाठी झाल्यानंतर त्यांना मी खर्च विचारला की किती खर्च होईल, तर ते म्हणजे 25,000 रुपये खर्च लागेल या ऑपरेशनसाठी. लेसर किरणावरती ऑपरेशन करता येते इथं, जे बाकीच्या ते पद्धतीनं ऑपरेशन करता येत नाही, लेसर किरणावरती ऑपरेशन केलं जाते आणि त्यासाठी 25,000 रुपये खर्च आहे. मग मी मोलमजुरी करणारा माणूस किंवा माझ्या कमाई थोडी असल्यामुळे एवढे पैसे खर्च करू शकत नव्हतो. आणि मग माझ्यापुढे प्रश्न पडला की आता आपण एवढे पैसे कुठून आणायचं. त्यावेळी माझ्या मनामध्ये एक प्रेरणा आली. संत रामपालजी महाराजांच्या अनुयायांनी सल्ला दिला की संत रामपालजी महाराजांच्या मुलीला दीक्षा देऊन बघूया, नंतर त्यांच्या दयेने काय झालं तर आपला खर्च वाचेल. मग त्याप्रमाणे मी बरवाला आश्रमला तिला घेऊन गेलो. संत रामपालजी महाराजांचं दर्शन झालं. त्यावेळी त्यांनी प्रथम नाम त्या मुलगीला दिला आणि मला संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की मुला भिवू नकोस, भिवू नकोस, त्या मुलीला आता काही होणार नाही आहे. मग काही होणार नाही त्या शब्दावरती मी परमात्म्याच्या त्या संत रामपालजी महाराजांच्या त्या शब्दावरती मी त्या मुलीला 1 वर्ष 1.5 वर्ष दवाखान्यामध्ये नेलं नाही आहे. मग 1.5 वर्षाला मी काही भगत लोक आश्रमला घेऊन येणार होतो. त्या आश्रमला घेऊन यायच्या आदल्या दिवशी त्या मुलीला जी 2001मध्ये ऑपरेशन करताना जी टूब बसवली होती इथं श्वास घेण्यासाठी, ती टूब निघून पडली आणि निघून पडल्यानंतर तिला पुन्हा दवाखान्यात घेऊन जायची मला वेळ आली. मग दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर डॉक्टरला मी पूर्व परिस्थिती सांगितली की मी 1.5 वर्षापूर्वीला चेक केलं होतं, त्या डॉक्टरनी सांगितलं तिचं श्वासनलिकेमध्ये गाठी झालेल्या आहेत आणि तिचं ऑपरेशन करायला पाहिजे. तरीसुद्धा मी तिचं ऑपरेशन केलं नाही, मी तिला दवाखान्यात घेऊन गेलो नाही आणि आता तिची आता टूब पडलेला आहे. मग त्यावेळी तो डॉक्टर म्हणले की तिची कंडिशन आता क्रिटिकल असणार आहे, तिला चेकअप करून तिची ऑपरेशन करण्याची गरज आहे. मग मी म्हणलं तुम्ही चेकअप करा, ऑपरेशन करायला लागलं तर करूया. मग ज्यावेळी तिला ते ऑपरेशन थिएटरमध्ये घेतली, तिला चेकअप करायला आत घेतली, त्यावेळी त्या डॉक्टरनी मला आत बोलवलं, या तुम्हाला गाठी कशा झालेल्या आहेत, पोरगीची परिस्थिती कशी आहे ती दाखवतो. ज्यावेळी तिने आत घेतलं त्यावेळी त्या घशामध्ये तिचा कॅमेरा सोडला. कॅमेरा सोडल्यानंतर जेव्हा बघितलं तेव्हा ते डॉक्टर म्हणले की या मुलीच्या घशामध्ये एक सुद्धा गाठ नाही आहे.
जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळं, त्यांच्या कृपेमुळं यात मुलीचा प्रथम नाममंत्राद्वारे त्याचा रोग नष्ट झाला होता. मग ती त्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं की असं कसं काय शक्य आहे की तुम्ही गाठी झाल्या होत्या म्हणून सांगितलं आणि आता गाठ दिसत नाही. त्यावेळी मी त्या डॉक्टरांना प्रार्थना केली, जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या दयेमुळे मुलगी आज रोगमुक्त झालेली आहे. त्याच्यामुळे त्या मुलीचा आज ती पूर्ण मुलगी निरोगी आहे आणि तिचं लग्न होऊन 1 वर्षाचा आता तिला मूल झालेलं आहे. ती मुलगी आत्तापर्यंत ठीक आहे. दया परम संत रामपालजी महाराजच्या दयामुळं यामुळं मला हे दुसरा लाभ झाला. तिसरा लाभ म्हणजे माझी BP, हाय बीपीचा रोग, हाय बीपीचा त्रास होता. मी नामदान घेतल्यानंतर चौथ्या दिवसापासून माझी हाय बीपीची गोळी बंद झाली. त्या 13 वर्ष झालं मी हाय बीपीची गोळी खात नाही आहे. हा मला तिसरा लाभ जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या दयामुळे झालेला आहे. माझा एक जागेचा प्रॉब्लेम होता. मी राहतं घर होतो, ते जागेचा प्रॉब्लेम होता. ते प्रॉब्लेम किती किती प्रयत्न केला तर ते सॉल्व्ह होत नव्हते. मग ज्यावेळी मी संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर संत रामपालजी महाराजांनी सांगितलं की बेटा, तू डर मत, सब ठीक हो जाएगा, सब तेरा प्रॉब्लेम सॉल्व हो जाएगा, तू चिंता मत कर. असं म्हटल्यानंतर, तिने असं प्रार्थना केल्यानंतर, असं मला तिने सांगितल्यानंतर ते 13व्या दिवशी तो माझा जो प्रॉब्लेम होता, जे व्यक्ती मला त्रास देते ती व्यक्ती स्वतः पुढं येऊन मला म्हणाले की दिलीप, तू काय करायचं असेल तर तू तुझ्या जागेमध्ये करू शकतोस, आमचा काही प्रॉब्लेम नाही आहे. हा मोठा सगळ्यात म्हणजे म्हणजे मोठा प्रश्न होता की मला त्या प्रश्नातून सुटायचं कसं, हा मोठा प्रश्न पडला होता. त्या प्रश्नातून जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराज यांच्या कृपेमुळे, यांच्या आशीर्वादामुळं मी त्या प्रश्नातून मला त्यांनी मुक्त केलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज यांच्या दयेने आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने आपण भगत समाजाला काय संदेश द्याल?
मी भगत समाजाला संदेश तर देऊ शकत नाही, पण करबद्ध प्रार्थना करू शकतो त्यांना की ह्या विश्वामध्ये आपला जी मोक्षप्राप्ती, जे जो भक्तिप्राप्त मोक्षप्राप्ती जी भक्तीची आवश्यकता आहे, जे ज्ञान तत्वज्ञान म्हटलं जातं, जे सतभक्ती म्हटलं जातं, ते आज या विश्वामध्ये जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या जवळच आहे. आज आज तेच आज पूर्ण संत या विश्वामध्ये असून त्यांच्या जे ते भक्ती जे शास्त्राचा अनुसरून सांगतात, ते भक्तीचं तुम्ही परिपूर्ण लाभ घेऊन आपलं मनुष्य जीवनाचं मूळ उद्देश मोक्षप्राप्तीचं ते पूर्ण करून यावं, हीच माझी सगळ्यांनी करबद्ध प्रार्थना आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज प्रत्येक समाजाने संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊन मोक्षाचा मार्ग मोकळा करायला हवा, तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावा, तर तो साधक किंवा ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
सर्व भगत जगत आत्मासून प्रार्थना आहे की जे आता आपण तुम्ही जे टीव्हीवरती मुलाखत किंवा सत्संग पाहतात, त्या टीव्हीवरती एक फोन नंबर येतात खाली, त्या फोन नंबरवरती संपर्क करून आपल्याच जिल्ह्यामध्ये प्रत्येक परमेश्वराच्या दयेनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या बी जगत आत्म्यासनी पुणे आपलं कल्याण करण्यासाठी नामदान घ्यायचं असेल, अनुग्रह घेऊन संत रामपालजी महाराजांची शरण यायचं असेल, ती त्या फोनवरती त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्या केंद्राची माहिती घेऊन त्यात तिथे येऊन आपलं आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण करून घ्यावं, हीच आपल्यासनी करबद्ध प्रार्थना आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्राची सुविधा उपलब्ध आहे आणि साधक तेथे जाऊन नामदीक्षा उपलब्ध करून घेऊ शकतो. तर मला असं विचारायचं आहे की त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतील?
परमात्म्याच्या दयेनं नामदीक्षा ही निःशुल्क दिली जाते, त्याचा एकही रुपया खर्च घेतला जात नाही आहे. नामदान घेण्यासाठी, अनुग्रह घेण्यासाठी एकही रुपया खर्च येत नाही, ते मोफत सुविधा केलेलं आहे. आपण त्या नामदान केंद्रावरती येऊन मोफत नाम अनुग्रह घेऊन आपलं आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण करून घ्यावं, हीच प्रार्थना आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.